भावनांचा गैरफायदा घेतला जातो. कर्क राशीने नात्यात स्वतःचं रक्षण कसं करावं? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशी ही भावना, समर्पण आणि संयम. कर्क राशीचे लोक हे चंद्र प्रभावित असतात. त्यांच्या भावनावर विश्वास असतो. ते आपल्या नात्यामध्ये पूर्णपणे गुंततात, पण त्याचवेळी ते भावना व्यक्त करण्यास संकोच करतात. त्यामुळे समोरच्यांना त्यांना सॉफ्ट टार्गेट बनवणं सहज शक्य होतं. कर्क राशीचे भावनिक शोषण कसा होतो? बायको नवऱ्याच्या भावना सॉरीमधून टाळते. नवरा कर्क राशीचा खूप शांत, समजदार, समजूतदार आणि प्रेमळ असतो. बायको त्याच्यावर उगाच राग काढते, तिरस्कार करते, बोलत नाही. मग अचानक एक दिवस सॉरी म्हणते आणि पुन्हा तसंच वागते. नवरा काहीही न बोलता ते सहन करतो. ही सायकल सुरूच राहते. मित्र गरजेपुरते जवळ येतात. मित्र एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला कॉल करतात. तुमच्या अडचणीला वेळ नसतो. तू समजूतदार आहेस ना म्हणत त्यांच्या चुकीचं वागणं समजून घ्या म्हणतात. आणि जेव्हा तुम्हाला खरोखर कोणी हवं असतं तेव्हा सगळे बिझी असतात. तुमचं देणं एकतर्फीच होतं. नवरा बायकोच्या गरजांसाठी स्वतःचं विसरतो. बायकोला काही वाटतं तेव्हा नवरा शांत राहतो, समजतो, समजावतो. पण स्वतःला जेव्हा त्रास होतो तेव्हा त्याच्या भावना दुर्लक्षित केल्या जातात. तू पुरुष आहेस ना म्हणून त्याला गप्प केलं जातं. तो फक्त सहन करत राहतो, बोलत नाही. तो स्वतःचीही गरज विसरतो. कुटुंब, तूच समजदार आहेस हे ओझं. आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांचं अडचणीत कर्क व्यक्ती धावते, पण त्यांच्या अडचणीत कोणी विचार करत नाही. त्यांच्या समजूतदारपणाचे हत्यार बनवून त्यांच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या जातात. तो हो म्हणत राहतो कारण नात्यांचं मान राखायचा असतो, पण त्याचं मन आतून तुटत जातं. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड प्रेमाची देवाण नाही, फक्त घेवाण. कर्क व्यक्तीने सर्व गोष्टी केल्या, प्रेम, वेळ, पैसे, समजूत, पण दुसऱ्या बाजूने फक्त अपेक्षा. तुमचं प्रेम त्यांना हक्क वाटायला लागतं आणि जेव्हा तुम्ही थोडं मागे होता तेव्हा गिल्ट दिलं जातं. नातं तेव्हाच विषारी होतं. कर्क राशीने काय केलं पाहिजे? स्वतःच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करा. मला त्रास होतोय, हे मला आवडत नाही, हे बोलायला शिका. नाही म्हणणं शिका. जिथं तुमचं सतत शोषण होतंय तिथे सीमारेषा ठेवा. सर्व काही समजून घेणे थांबवा. तुम्ही समजून घ्या, पण स्वतःलाही समजून घ्या. स्वतंत्र वेळ आणि आत्मसन्मान ठेवा. तुमचं अस्तित्व तुमच्या भावना या नातीतक्याच महत्त्वाच्या आहेत. भावनिक ब्लॅकमेल करणाऱ्यांपासून दूर राहा. तूच नसेल तर कोण असं म्हणणं म्हणजे गिल्ट ट्रिप म्हणजेच ट्रॅप आहे, ओळखा. उपाय: कर्क राशीच्या मनासाठी आणि नात्यांसाठी चंद्रमंत्राचा जप करा. मित्रांनो, ओम सोम सोमाय नमः दररोज एकशे आठ वेळा जप करा. चंद्र शांत राहतो. ब्लॅक टर्मलाईन किंवा स्मोक क्वार्टज क्रिस्टल हे नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण करतात. मन स्थिर राहतं. रोज दहा मिनिटं मंडल ध्यान, विशेषतः चंद्रमंडलाचा वापर करा. भावना नियंत्रणात राहतील. फिलिंग डायरी ठेवा. दररोज काय वाटलं, कोणी दुखावलं लिहा. मन हलकं होईल. तुला काय वाटतं असं स्वतःला रोज विचारा. स्वतःची बाजू ऐकणं सुरू करा, इतरांनी ऐकणे थांबवलं तरी.
नवीन दृष्टिकोन घ्या. प्रेम करा, पण स्वतःसाठी स्वतःसाठी आणि स्वतःवरही. कर्क राशीचे लोक सगळ्यांचं रक्षण करतात, पण स्वतः विस विसरतात. हे आता बदलायला हवं. मित्रांनो, शेवटी तुमच्या भावना कोणी दुखावल्या आहेत का? कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा. हा ब्लॉग शेअर करा. कर्क राशीच्या हृदयाला रक्षण हवं आहे. मित्रांनो, जर तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, आपण त्यावर देखील ब्लॉग बनवू. हा देखील प्रश्न आपल्या एका सबस्क्रायबरने विचारला. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.